तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि 2-4 दिवसानंतर ब्लॉग स्टार्ट केला आहे मी. ते फिरायला गेलेलो, त्यानंतर ना 2-4 दिवसानंतर चालू केला आहे ब्लॉग. बघा, पोरगं चहा प्यायला लागले. मी काय पिला, मी लवकर उठले. बघितलं का? मी तिकडे धुणं धुया चालू आहे, आईच्याकडे काय चालू आहे. तर बघा ब्लॉग पूर्ण आणि कसा वाटतोय ते मला कमेंट करून सांगा. बाहेरचं वातावरण बघा. आमचं मंदिर मी तुम्हाला दाखवायला नाही अजून, मंदिर दाखवतो तुम्हाला आमचं. तर हे हिपहॉप हाऊस दाद्याचा डान्स स्टुडिओचा बॅनर आहे. ते डान्स व्हिडिओ ते मागं ह्याच्यावरती हा मिरर आहे. हा आम्ही काढताना मिरर फुटला आहे बघा कसं वडल्यानंतर न फुटला एकदम कटक्यान. मिररमध्ये कसं दिसते एकदम क्लिअर कट. त्यानंतर नाही आमचं मंदिर, साऊंड सिस्टम दाद्याची. तर हे बघा आमचं मंदिर. पाया पडतो देवाच्या. हे मंदिर आहे आमचं. हा.
साने, काल कोणतरी धमकी दिली, ही पोरगी इकडे आली की मारणार तिला म्हणून.
दिलाय ठोका दिलाय चार.
हे बेस मर्दीने दगड मारती काल ही. आणि म्हणजे काय माहिती आहे, हिला मारणं आलं इकडं आणि आता तिलाच गुळगुळ करायला लागले.
मारली नाही, मारली. ए जा, मी तुझ्याबरोबर बोलायला लावलेलो.
काय
नक्की काय झालं ते सांग की.
हा, ही या तिघी पोरीने धरून हिला मारलं.
ए, गप झालं, काय बी सांगू नको.
ए रे, ते मारलीस हवी ग, मारलीस हा, मारलीस हा काय सांग की. ए मारलीस हा.
ही नव ती तिघी नाही का बारक्या, ती बारक्या तिघी त्या.
बारक्या बारक्या पोरीने मिळून मारली.
हिला मिळून
ए जा रे दाद्या.
तर ही बघा, आम्ही नवीन गाडी घेतलेली. ही पण नवीनच आहे खरं. हिचा नवीन नवीन काय केलाय त्यानं. ही जुनी गाडी ही नाही, ही नवीन गाडी.
अगं रडल्या की गं मग त्या.
बघा, दाखवतो.
रडल्या की. तू बी रडली, ती पण रडली.
तर तू मारणार होती.
मारा नाही मला तिने. अगं ते ही ऋतू, शिवण्या आणि आरू. आरू रडली, शिवण्या रडली.
काय आहे?
रडली, ताप भरली तेवढ्या.
ये माग, ये माग, ये माग. ही बघा.
दादा, कुठली गाडी घ्यायची होती तुला?
आता गपकी, कशाला माझ्या मापा काढा.
तर हे गेलता बुलेट घ्यायला, स्प्लेंडर घेऊन आलाय भाऊ.
हा, दुसऱ्यांची माप काढायची, स्वतःच काढू.
बुलेट घेऊन आलाय, बुलेट घ्यायला गेलता आणि स्प्लेंडर घेऊन आलाय. ॲव्हरेजला पण बरे पडते सोडा आमच्या रस्त्याला स्प्लेंडरच. अजून नंबर यायचा आहे, सध्या तर TC नंबरच आहे.
इकडं आलीस की नाही तू तर तुला मारणार मी, लक्षात ठेव. यायला नाही इकडं तू अजिबात.
मार, तीन काट्या मारल्या तिला.
धमकी. पोकळ धमक्या.
तू गप रे.
कोण पण ये आणि हिला टपली मारून जाऊ, यातला प्रकार आहे.
असू दे.
होयच की.
असू.
बारक्या पोरीने मध्ये मारलं तुला आधी तिघींनी मिळून.
ए जा रे दाद्या.
हे मला दे की.
जाई ना.
जाई ना.
नाही ना. दुकान केवढं मोठं.
दुकान केवढे मोठं आहे, खाता की जा. हे, दात बघ, दात बघ.
तुला कसं होतंय?
दात बघ तिचं, दात बघ.
देणार का नाहीस?
पोरगी पोरगी चांगली आहे दिसायला खरं, जरा काळी आणि दात नाही.
देणारस का नाही सांग.
बघू का दात इकर.
बघा ही पोर बघा आमच्याकडची, खाया मागतो तरी दिना आल्या मला.
ई कर.
आणि दात बघा तिचे.
आणि दात दात पडल्यात दात.
उजगावची महिना.
महिना.
स्वरा पाटील.
ह्याच्या पाताऱ्यात ह्याच्यात हे दिसतोय बघा, टाकीत दिसतोय मी गाडीच्या.
उदगावची महिना. ही शेळी बघ आमची. ही बघ शेळी, शेळी. ही बघ इथे एवढी मोठी आहे शेळी बघ.
दिवाळीला केलेला गड.
तुला आहे, तुला आहे का दाखव.
ओ.
मम्मीनं आमच्या गुलाबाचे झाड लावलेत बघा, त्याला आता बारीक बारीक कळ्या आल्यात.
तिकडचं दाखव.
हे बघा.
काय बा?
खाली मला पालखी. काल मी सांगी धमक्या देत नव्हती.
ए गप रे.
काल सांगी धमक्या देत ती घातली.
एकच आली आहे की ग मम्मी कधी नाही, ते एक बारके.
मारल्या की मी दिवशी रडवल्या की दिवशी.
पोकळ धमक्या.
उगाच कशाला बारक्या पोरासनी.
मग उगाच कशाला मग काल मोठ्या मोठ्या बोलत होती.
तिकडे पण लावल्यात कुठली कुठली मम्मीनं.
होय, बरोबर आहे. ते जर स्वरान केला असतं तर स्वराला मारली असती.
तिकडे लावल्यात त्यांचं गुलाब आल्यात.
सोडा वेगळी रक्ताच्या पुरीला ठोकं द्यायला पाहिजे.
कपडे दिसल्यात बघा मम्मीने कशी.
करतंय कसं ओल्या सुंदर्यागत.
काय ते <laughs> नारळ केवढा मोठा आहे बघा नारळ. हे बघा.
तोंड बघ.
केवढा मोठा नारळ काढलाय, केवढा मोठा, एवढासा नारळ आहे, एवढासा. ही ज्यावेळी पप्पा दहावीत होतो त्यावेळी गाडी घेतलेली गाडी, ज्यावेळी पप्पा दहावीला होतो त्यावेळी, ती पण सेकंड हँड घेतलेली. म्हणजे त्या ओनरनं कधी घेतली असेल ते बघा. पप्पा दहावीत होतो त्यावेळी घेतलेली आहे. ही काय 2020, ही 2024. आणि अजून एक घ्यायची आता फोर व्हीलर.
ती पप्पा दहावीत असताना, ही मी दहावीत असताना, ती सायला दहावीत असताना.
हां, ती पप्पा दहावीत असताना घेतलेली, ही दादा दहावीत असताना घेतलेली आणि ती सायला दहावीत असताना घेतल्या. आणि मी दहावीत असताना मला काय खोटा.
माझी काही किंमत नाही. <laughs> घे बस जरा तुझ्या पोकळ धमक्या बास.
दादा, तू चांग, तू दोघांपैकी कोण चांगलं दिसते सांग, खरं खरं सांग.
हिरो तू आहे म्हणजे आता युट्यूबर ब्लॉगर तू आहे म्हणजे तू चांगला दिसणार.
सांग की खरं खरं तुला.
सांगाल ना तू चांगला दिसणार.
तू दिसायला रे.
मी नाहीच तर.
10:30ला उठलीस की तुला काय वाटते? तू 4ला उठलीस वरती. मम्मी मम्मी, मी बरोबर 12 बाबा फोनात 12, बाबांच्या फोनात म्हणते माहिती का, 12 बजे त्यावेळी मी झोपलो बा. रात्रीची कितीला, रात्रीची 10:30ला उठते आणि मला म्हणते सकाळी उठून रात्री 2ला झोपला आणि 4ला झोपला. <laughs> हिची एक झोप पूर्ण झाली नाही त्या आणि मला म्हणाले. तर रात्री दाद्यानं रात्री दादाची आणि साल्याची रात्री भांडणं लागलेली जोरात. <laughs> मी व्हिडिओ केलाय, ते व्हिडिओ बघा कसा वाटते आणि कमेंट करून सांगा.
रुक रुक भाई रुक, थांब की. काय रवंत रवंत.
तर मी खाली राधानगरीला गेलतो आणि त्यावेळी दादा मला न्यायला आलता आणि हत्तीमाल जवळ एक आजी अशी रस्त्याच्या कडेला बसलेली. मला वाटलं पडल्या का काय काय माहीत, म्हणजे अशी रस्त्याच्या कडेला असं धुरळ्यात बसल्यामुळे मला वाटलं पडल्या का काय, म्हणून मी ना गाडी परतली आणि परत म्हणलो आजी काय झालं, तर आजी एकदम अशी म्हणजे काय काय सांगायला लागली, मी हिची आजी तिची आजी काय काय सांगायला लागली आणि नंतर ना रस्त्याने चालत चालत चालली.
काय लागली?
हा अशी
शेतात जाणार आहे रे, वार यायलाय मला.
म्हणजे अशी एकदम ताटा लागली. मी सरळ विचारले आजी काय झालं म्हणून, ती एकदम ताटा लागल्या माझ्यावर. मग नंतर ती उठली आणि रस्त्याने चालत चालली. मग मी तिला म्हणलो आजी कुठं चालली आहेस तिकडं? मग आजी म्हणली मी ह्याला चालली, कोकणात चालली. मग म्हणलं कोकण तिकडं नाही, कोकण खाली. तर ती तिकडे चाललेली राधानगरी कोल्हापूर रोडला तिकडे साईडावरती. मी म्हणलं कोकण खाली, तर मला म्हणत्या इकडे राधानगरी आहे ना, मग मी राधानगरी जाईल. मग म्हणलं जा जा काय तरी कर म्हणलो तिकडं. मी गेलेलो सरळ विचार आणि ती माझ्यावर चढल्या. तर ते व्हिडिओ त्याने केलाय तर त्यानं ते विचार केला त्याने करायला नाही, डायरेक्ट शेवटचा पार्ट केला, म्हणजे शेवटचा एंडला त्याने कॅमेरा चालू केला, त्यामुळे त्याच्यात जे दिसतंय म्हणजे जे रेकॉर्ड झाले ते मी तुम्हाला दाखवतो, तर ते बघा.
मार्गावर नाही कोणीडा.
कणकवली इकडं खाली खाली, कणकवली खाली.
कणकवली तिकडे नाही अजय. अजय, कणकवली तिकडे नाही, तिकडे राधानगरी स्टँड आहे.
राधानगरी आहे ना पण मग राधानगरीत जाईल.
हा राधानगरी, हा राधानगरी जावा.
कसं म्हणले, कसं म्हणले, ए कसं म्हणले?
राधानगरी आहे ना दव.
मग मी राधानगरीला जाईन.
इकडे बघा, इकडे बघा. बारक्या पोराने नुसता मारत असतोय, बारक्या पोराने नुसता मारत असतोय. तर कसा वाटला ब्लॉग ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.